मिरजेत पालकमंत्री भाऊंना आव्हान देणारे विधानसभा प्रमुख मोहन व्हनखंडे यांना हटवून भाऊ समर्थक काकासाहेब धामणे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत झालेल्या इमारत उद्घाटन कार्यक्रमास विरोधकांच्या उपस्थितीमुळे भाऊंनी कार्यक्रमास येण्याचे टाळल्यानेही यामुळे मिरजेत भाजपामधील गटबाजी उफाळल्याचे चित्र दिसते. विधानसभा क्षेत्रप्रमुख मोहन व्हनखंडे यांची प्रदेश महामंत्रीपदी निवड करण्यात आली आहे. मिरजेत गेली पंधरा वर्ष पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यासोबत असलेले मोहन व्हनखंडे यांनी मित्रपक्षासोबत वेगळी चूल दाटली आहे. भाऊंना भाजपा अंतर्गत आव्हान देणाऱ्या व्हनखंडे यांनी गेल्या काही महिन्यात जनसुराज्य शक्तीचे युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम यांना सोबत घेऊन पालकमंत्र्यांच्या दहीहंडी राम मंदिर आनंदोत्सव कार्यक्रमास समांतर कार्यक्रमाचे आयोजन केले. गेल्या काही महिन्यात भाजपा अंतर्गत गटाकडून भाऊंना शह काटशह देण्याचे प्रयत्न सुरू असल्याने या राजकीय संघर्षातून व्हनखंडे यांचे भाजप विधानसभा क्षेत्र प्रमुखपद गेले आहे. मात्र विरोधी गटानेही ताकद लावून मोहन व्हनखंडे यांची प्रदेश महामंत्रीपदी वर्णी लावून घेतल्याने आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दोन गटात संघर्षाची चिन्हे असून पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या गटातील दुफळीची चर्चा आहे. भाजपमध्ये दोन गट पडल्याने गेल्या काही महिन्यात दोन्ही गटातर्फे वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. मिरजेत येणारे भाजपचे वरिष्ठ नेते व मंत्र्यांचे भेटीचे कार्यक्रमही स्वतंत्र होत आहेत. भाऊ विरोधकांच्या मोर्चे बांधणीला मित्रपक्षाचे बळ आहे. मिरजेत गुरुवारी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाच्या मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत झालेल्या उद्घाटन कार्यक्रमास विरोधक उपस्थित असल्याने पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी कार्यक्रमास येण्याचे टाळल्यानेही अंतर्गत कलह चव्हाट्यावर आला आहे.